त्यानुसार अशा एकंदर 64 प्रकरणामध्ये कोट्यावधी रुपयांचे व्यवहार झाले. दुसरा असा आहे की अनेक बिल्डरांनी आपण शेतकरी असल्याचं दाखवून महापालिकेशी व्यवहार केला. त्यानंतर अनेक जमिनींचे न्यायालयामध्ये दावे सुरू आहेत. ज्या जमिनी महापालिकेने घेतल्या त्यातल्या अनेक जमिनी जे न्यायालयात दावे सुरू आहेत तरीही महानगरपालिकेनं त्या बिल्डरांना कोट्यावधी रुपये देऊन त्या जमिनी विकत घेतलेल्या आहेत. आणि MIDC औद्योगिक विकास महामंडळातर्फे म्हणजे MIDC तर्फे ज्या रस्त्याचे भूसंपादन आधीच झालेलं आहे त्या रस्त्यावरील काही प्रकरणांना सुद्धा जमिनीला सुद्धा महानगरपालिकेनं साधारण 25 कोटी रुपये मोजलेले आहेत. 25 कोटी रुपये. ठक्कर बिल्डर हा त्यातला सगळ्यात मोठा लाभार्थी आहे आणि या ठक्करनं अनेक जमिनींची मालकी त्याच्याकडे नसताना सुद्धा या जमिनी महापालिकेला देऊन त्यातून कोट्यावधी रुपयाचा मलिदा घेतलेला आहे. आणि हे ठक्कर काल मुख्यमंत्र्यांबरोबर त्यांच्या मांडीला मांडी लावून बसलेले होते. हे पहा, हे ठक्कर मुख्यमंत्र्यांच्या कानामध्ये जे बोलले हे ठक्कर, या ठक्कराने किमान 300 कोटी रुपये भूसंपादनाच्या गैरव्यवहारातून मिळवलेले. मला असं वाटतं की हा एक जनतेच्या पैशाची ही सरळ सरळ लूट आहे, सरळ सरळ लूट आहे. म्हणजे 2 कोटीची जमीन ही ठक्करांनी, बरं का, ही ठक्करांनी विकत घेतली आणि महापालिकेला 50 कोटी लागले. अशी किती प्रकरणं मी तुम्हाला देणार. अख्खं ठक्कर कुटुंब याच्यामध्ये तुम्हाला या व्यवहारामध्ये तुम्हाला अडकलेलं दिसेल. माझ्याकडे हे कागद इथेच मी बाजूला ठेवतोय, इथेच ठेवतोय. पत्रकारांनी किंवा आपण हे इथे पाहू शकता. त्याच्यामध्ये प्रत्येक मी जे म्हणतो त्या प्रत्येक व्यवहाराचा पुरावा माझ्या बाजूला आहे. ती फाईल आपण पाहते, यातली एक फाईल मी आता CMलाही पाठवणार आहे, देवेंद्र फडणवीस यांनाही पाठवणार आहे. अनेक या व्यवहारामध्ये स्टॅम्प ड्युटी भरलेली नाही आहे, हे सरकारचं नुकसान आहे. म्हणजे इतकं सांगेन मी की एक जागा विकत घेताना 47 लाखाची स्टॅम्प ड्युटी बुडवण्यात आली. त्यानंतर 4 महिन्यांच्या कालावधीनंतर ही जागा नाशिक महानगरपालिकेला 21 कोटी रुपयाला विकण्यात आली.
21 कोटी रुपयाला. ही साधारण सगळी प्रकरणं आहेत, माझ्या हातामध्ये आहेत. मी आपला फार वेळ घेणार नाही. मी मुख्यमंत्र्यांना, प्रधानमंत्री कार्यालयाला, ईडीच्या अधिकाऱ्यांना सविस्तर माहिती या संदर्भात मी दिलेली आहे. ठक्कर बिल्डर नाशिक यांना या भूसंपादन व्यवहारामध्ये 355 कोटीचा लाभ झाला. 355 कोटी. मनवानी नावाचे एक बिल्डर आणि कुटुंब आहे, त्यांना 53 कोटी रुपयाचा लाभ झाला. शहा, नाव मी परत परत सांगतोय बघा, ठक्कर, मनवानी आणि शहा. शहाना 8 कोटी रुपयाचा लाभ झाला आणि साधारण इतर बिल्डर आहेत त्यांना 200 कोटी रुपयांचा लाभ झालेला आहे. आणि त्यानंतर महानगरपालिकेचे अधिकारी, क्लार्क यांना 12 कोटी रुपयाचा लाभ. आणि संपूर्णपणे खाजगी वाटाघाटीद्वारे हे भूसंपादन झालेलं आहे. आणि किमान 800 कोटी रुपयाचा व्यवहार, 800 कोटी रुपयाचं मनी लॉन्ड्रिंग हा गुन्हेगारी स्वरूपाचा पैसा आहे. हा पैसा कुठे गेला, कोणाकडे गेला? महानगरपालिकेचे अधिकारी, तुम्ही मुंबई महानगरपालिकेच्या खिचडी, कोविड या प्रकरणात अधिकाऱ्यांची चौकशी करता, त्यांना अटक करता, त्यांच्यावर ईडीची कारवाई होते. ही सरळ सरळ महानगरपालिकेची लूट आहे, नाशिक महानगरपालिकेची. आणि माझ्या हातामध्ये 800 कोटी रुपयाचे प्रकरण आहे. या सगळ्याचे मुख्य लाभार्थी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांचे नगरविकास खात्यातले अधिकारी आहेत, त्यांचे बिल्डर आहेत. ते सगळे बिल्डर 2 दिवसापूर्वी मुख्यमंत्री नाशिकला आलेले असताना त्यांच्या व्यासपीठावरती अगदी व्यवस्थित आरामात बसलेला आहे. त्यातले हे ठक्कर दिसतात आहेत तुम्हाला, मुख्यमंत्र्यांच्या कानामध्ये काय सांगतायत, त्यांच्या बाजूला बसले. याची चौकशी जर मुख्यमंत्री करणार नाहीतच, पण भ्रष्टाचाराचा उच्चाटन करण्याची जी घोषणा प्रधानमंत्र्यांनी केली आहे, देवेंद्र फडणवीस करत असतात अधूनमधून, ते खोटं आहे, सोडून द्या. तरी आमचं कर्तव्य आहे की याची चौकशी ताबडतोब व्हावी, SIT स्थापन करावी, हे प्रकरण ईडीकडे द्यावं, गुन्हे दाखल व्हावेत या अपहाराबद्दल. नाही झालं तर साधारण जेव्हा हे आमचं सरकार बदलेल, त्यांचं सरकार बदलेल दिल्लीत आणि महाराष्ट्रात, तेव्हा या 800 कोटीच्या घोटाळ्यातील सर्व लाभार्थींना मनी लॉन्ड्रिंगच्या प्रकरणामध्ये आम्ही तुरुंगात पाठवल्याशिवाय राहणार नाही. माझं तर आव्हान आहे या मुलुंडच्या नागड्या पोपटलाला, त्या संदर्भात माझ्याबरोबर बसा माझ्या पत्रकार परिषदेला.
बरं का? तुम्ही शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेसवर बोलताना आणि ते सगळे भ्रष्टाचारी आपल्या वॉशिंग मशीनमध्ये टाकताय. इथं तुमच्याच वॉशिंग मशीनमधले लोक आहेत, परत बाहेरून भ्रष्टाचार करतायत. तर मुलुंडच्या नागड्या पोपटलांना माझ्या बाजूला बसावं आणि या संदर्भात चर्चा करावी आणि त्यांनी तुम्हाला माहिती द्यावी. एकतर्फी भ्रष्टाचाराची लढाई होत नाही महाशय.
काल मुंबईमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस झाला, दुर्घटना घडलेल्या आहेत. होर्डिंग पडून जवळपास 14 पेक्षा जास्त जणांचा मृत्यू झालेला आहे. तर ह्यामध्ये एक होर्डिंगचे मालक आहेत भावेश भेंडे, भावेश भेंडे, हा भेंडे, आणि त्यांच्याबरोबरचा एक फोटो सध्या सोशल मीडियावर भाजपकडून टाकला जातोय की उद्धव ठाकरे त्यांच्या सोबत आहेत, त्यांनी परवानगी दिली असं भाजपचं म्हणणं आहे.
भावेश भेंडे. बरं, मग?